आहे. एक खडकाची सुरूची बाग टाकल्यानंतर तुम्हाला ग्रीन पट्टा दिसतो एक पाच किलोमीटर आहे, पाच की धानू खडीपर्यंत.
हं.
त्यामध्ये लाखो तिवरीची झाडं आहेत, म्हणजे मॅनग्रोव्हची झाडं आहेत. आता त्यांचं म्हणणं काय, हे आम्ही सोडला सोडला असं तिथे आम्ही काय करणार नाही.
हं.
पुढे तुम्हाला आपली जशी नदी आहे ना तशी खोल नदी आहे, असं खोल खोलगट आहे. तिथे समुद्राचं दोन्ही बाजूला वरतीचं पाणी येते.
हं.
परत पुढे खडक दिसतो, तो खडक संपूर्ण तसाच राहतो, पण पाणी इथे पूर्ण भरून जाते. किती लोक मेले त्याचे झाला. त्याच्या पुढे हे बंदर होणार आहे. किनाऱ्यापासून साडेसहा किलोमीटर अंतरावरती हे बंदर होणार आहे.
हं.
तिथे साडेसहा किलोमीटर तिथे गेल्यानंतर आता इथे आमचा जो खडक आहे साधारणतः वसईपासून तो राईपर्यंत पुढे गुजरातच्या हद्दीपर्यंत ह्याची वैशिष्ट्यपूर्ण हे खडक आहेत.
हं. हं.
आपण तिथे पायी जाऊ शकत नाही. पायी म्हणजे बूट, पायात बूट किंवा काय रबरी बूट किंवा अशी काठी असले, कारण इथे खंदक आहेत, खोल खंदक आहे.
हं. हं.
आपला जर पाय गेला त्याच्यात तर आपण गेलाच बारावी बात.
हां.
विशिष्टप्रमाणे दगडांची रचना आहे. म्हणजे आपले आपण आपलं शिवार असते त्याच्याकडे हे पोंड असतं आपल्या गावठी भाषेमध्ये आपण नाही का खंदक असतं, असे जागोजाग जागोजाग येते. याचा फायदा असा आहे की माशांचं बीजोत्पादनचं केंद्र आहे.
हं.
लॉबस्टर मासा फक्त केरळला आणि आपल्याकडेच सापडला जातो.
हं.
कुठे लॉ आणि हे ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये हा लॉबस्टर मासा पकडायला गुजरातपासून ते मुंबईपर्यंतच्या बोटी येतात छोट्या छोट्या, कारण मोठ्या बोटीच्या दगडाला जाऊ शकत नाही ते.
हं. बरोबर.
हे फक्त ऑक्टोबर दिवाळीच्या वेळेला. त्यानंतर तिथे बंदर हे होणार आहे. तिथे तीन हजार नऊशे सत्तर एकर जागेवरती भराव केला जाणार दगड मातीचा.
हं.
तीन हजार नऊशे सत्तर सहा किलोमीटरमध्ये अर्ध्या समुद्रात बेट तिथे तयार करणार आणि तिथे बोटी येण्यासारखी चॅनल तयार करणार.
हं.
किती चॅनल तयार करणार आता हे सांगताय पहिला टप्पा आहे चार चॅनल चार चॅनलचा, पण दोन हजार अडतीस सालापर्यंत हे अठ्ठावीस चॅनल होणार आहे.
फक्त. हं.
मुंबई डॉकयार्ड आहे, हे डॉकयार्ड सात सात चॅनलचं आहे. जे एन पी टी फक्त चार चॅनल आहे.
हं.
झालं. तिथे भराव केल्यानंतर आपलं म्हणणं असं आहे की जे भरावामुळे पाणी अडेल पाणी त्याच्यामध्ये इथे दक्षिणोत्तर असं समुद्राच्या पोटातून प्रवाह वाहता येते, जे याच्यामुळे आपण मान्सूनचा आपण वारे हे करतो.
हं.
हे जर समजा भराव झाला, तो प्रवाह जर खंडित झाला तर तो त्याचा मार्ग बदलेल.
हं.
आणि मान्सूनवरती म्हणजे संपूर्ण मानवजातीवरच त्याचा परिणाम होईल, आपलं म्हणणं आहे.
हं.
दुसरं असं त्याच्यामध्ये आहे की त्याच्या बाजूला एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला मी रुईया कॉलेमार्फत आणि डॉक्टर ऋतू दिवाणे आमच्यामध्ये एक सर्वे केला होता आम्ही, म्हणजे घरामध्येच लॅबोरेटरी काढली.
हं.
तिथे एक पर्वतरांग आहे, जशी सह्याद्रीची पर्वतरांग बाहेर आहे तशी त्या बाजूला एक पर्वतरांग आहे, खूप मोठी, समुद्रात
समुद्रात. हां.
बाहेरच आहे, समुद्रात पण आहे. काय करते ही पर्वतरांग, काय काम करते? तर समुद्रात उठणारी जी वादळं आहेत मोठी मोठी, ही वादळं अडवून ती गुजरातकडे सरकवण्याचं काम ही पर्वतरांग करते.
हं.
ही जर तुटली तर जी समुद्रात वादळ उठतात, आता पूर्व किनारपट्टी कशी दरवर्षी किती लोक लोक जातात ते वादळ उठून, तसे वादळांना आपण आमंत्रण देऊ आणि इथे संपूर्ण भागच ह्याच्यावर येईल.
बरोबर. हं.
झालं. राष्ट्रीय संरक्षणाच्या दृष्टीने हा प्रकल्प कसा, इथून तारापूर अणुशक्ती सात किलोमीटर अंतरावर आहे, तिथून जी I D C पंधरा kilometre G I D C पंधरा किलोमीटरवर आहे, एम I D C पंधरा किलोमीटर आहे. आता औष्णिक विद्युत केंद्र आहे आपल्याला आणि पाकिस्तानचं कराची बंदर हे केवळ पाचशे सात किलोमीटर अंतरावर अंतरावर आहे, पाचशे सात,
हं. किती? हं.
आणि एकाच टप्प्यात आहे ते सर्व. त्याच्या हे इथे मध्ये आहे.
हं.
मुंबईवर हल्ला करणारा कसाब ही आपल्याच समुद्रातून गेला,
याच समुद्रात गेला ना तो?
इथूनच गेला आपल्या.
हं.
इथे सुरतची इथे त्यानं बोट केली, सात लोकांना त्यानं समुद्रात कापून टाकले, आणि साताना कापले नाही, आणलं तो घेऊन गेला.
हं, हं.
बोट त्याची बोट ती गेली आणि सुरतची बोट घेतली की नाही त्यांनी, साळुंकीची, साळुंकी म्हणून
हं, हं, हं. हं, हं.
असे अनेक प्रश्न आहेत. नुकसान काय होणार आहे
हं.
झालं. त्याच्यामध्ये त्यांनी लिहिलं आहे की समुद्र जेव्हा पूर्ण त्या जी चॅनल होणार आहेत ह्या चॅनलमध्ये गाळ बसतो, गाळ ते गाळ साफ करण्याची यंत्रणा कशी आहे तर मोठे मोठे पंखे लावणार,
हं. हं. हं.
जसे एन पी टीमध्ये लावले. मग काय करतात, जे गाळ असतो तो असा पाण्यामध्ये ढवळून येणार आणि तो गाळ मग पाण्याच्या बरोबर समुद्र किनाऱ्यावरती पसरतो.
हं. हं. बरोबर, तो किनाऱ्यावरच आहे.
म्हणून तिथे हनुमानपाडा वगैरे जे आहेत जे एन पी टीमधले, तिथे संपूर्ण खला मच्छीमारी संपली, खाड्या पण संपल्या.
हं.
एवढंच नाही तो पाणी जेव्हा अडेल, ते पाण्याचा प्रवाह आपण शेतामध्ये बांध घातला का त्याच्या बाजूने पण पाणी येते की नाही, का इथले प्रवाह एवढा मोठा हे केला आपण, पाणी अडलं अर्ध्या समुद्र, तर तो तो कुठून पाणी येईल?
हं.
आमच्याच खड्यावरून गावात येईल. आता तुमच्या इथे पाहिजे शाळेपर्यंत पाणी येते समुद्राच्या भरतीचं.
इथे येतं?
हा इथे येते भरतीचं पाणी, इथे येते.
हं.
तर ते तेवढं पाणी अडल्यानंतर आपल्या जवळच्या खड्यातूनच येणार आहे ते. म्हणजे तुम्ही आम्हाला विस्थापित करण्याची जरूरच नाही, समुद्रच आम्हाला विस्थापित करून टाकेल.
पण ह्यांचा फायदा काय? ह्यांचं म्हणणं असं की खोली आहे इथे वीस मीटरची खोली आहे, म्हणून आम्ही एवढ्या ह्या मोठ्या बोटी आहेत. आता इथे शोध त्याने कसा लावला, इथे बी एस एस तेव्हा होतं, बी एस एसमध्ये एक अंबालाईन्स कंपनी होती, ती इंडोनेशिया आणि ऑस्ट्रेलियातून कोळसा आणायची. मोठं शिप यायचं, जवळजवळ एक लाख पंचवीस हजार टनाचं ते शिप, ते शिप म कोळसा भरून यायचं, तिथे थांबवायचं. आता जे बंदर उभारणार ना तिथे थांबवायचं आणि तिथून बार्जने इथे खा खाडीतून आणायचं कोळसा यायचा. त्यामुळे इथे वीस मीटरची एवढा मोठा तरंग, एवढं शिप आहे, एवढा मोठा तरंग तिथे येते. कारण महिनाभर ते ला चार क्रेन महिनाभर ते उपसाला काढायला ते समुद्र आहे. बायको मुलासह तिथे असायची मध्ये, एवढं मोठं शिप. विचार करा ना, एक लाख पंचवीस हजार टन म्हणजे काय साधी गोष्ट नाही. आणि एवढं मोठं शिप चेन पिटलं खाली करायला तर कोलंबोला न्यावं लागतं, असं त्यांचं म्हणणं आहे. इथे पण एवढं लागत लागू शकत नाही, म्हणून त्यांनी साईट नक्की केली. असे अनेक प्रश्न आहेत. आता रस रस्त्या आता नव पालघर म्हणजे आपलं नेवाळा, वाणगावच्या बाजूला नेवाळा गाव होतं, तिथे त्याने ते रेल्वे ते हे बनवलं, हे रेल्वे यार्ड, तिथे त्याला नव पालघर म्हणून नाव दिला, नव पालघर वाणगावच्या बाजूला. नंतर उमरोळी गेलं, नंतर बोईसर गेलं, बोईसर गेलं, नंतर उमरोळी आलं, नंतर पालघर. पण इथे त्याला नाव काय दिलं आहे, नवीन पालघर.
हं.
आता इथून ते बारा किलोमीटर आहे, बारा किलोमीटरपर्यंत रेल्वे आणि रस्ता समांतर जाणार आहे, रेल्वे लाईन रेल्वेपर्यंत वाणगावपर्यंत.
हं. हं.
ह्या दोघांची रुंदी आहे एकशे ऐंशी मीटर. पुढे रस्ता चारोटीपर्यंत जाणार आहे, तवा पस्तीस किलोमीटर,
हं. हं.
आठ लेनचा रस्ता, चार लेनची रेल्वे, आणि किनाऱ्यापासून ते ह्याच्यापर्यंत साईटपर्यंत इथे ओव्हरब्रिज, ओव्हरब्रिज हे करणार आहे. त्याच्यासाठी पाचशे एकाहत्तर हेक्टर जागा संपादित केली जाणार, तेच चाललं आहे आता हे रस्त्याचं, पाचशे एकाहत्तर हेक्टर. त्याच्यामध्ये ए आयचा एक रिपोर्ट आहे, त्याच्यामध्ये त्याने सांगितलेलं आहे, त्यांनी सांगितलेलं आहे की दोन हजार अडतीस साल सालापर्यंत बंदर जेव्हा पूर्ण क्षमतेने चालेल तेव्हा समुद्री क्षेत्रासह सोळा हजार नऊशे सदुसष्ट पॉईंट चोपन्न हेक्टर जमिनीची आवश्यकता लागेल, म्हणजे बेचाळीस हजार एकर.
हं.
याच्या अडीच पट करा, एकर म्हणजे अडीच, अडीच पट करा.
बरोबर. हं.
आता ह्याच्यात समुद्री क्षेत्र किती आहे, ते चौदाशे अठ्ठेचाळीस हेक्टर आहे.
हं.
म्हणजे मी सांगितलं तीन हजार नऊशे सत्तर, तीन हजार नऊशे सत्तर एकर म्हणजे चौदाशे अठ्ठेचाळीस हेक्टर आहे, तेवढं ते समुद्र क्षेत्र आहे. उर्वरित कुठून आणणार जागा? ही चाळीस एकोणचाळीस हजार एकर जागा लागेल, ती कुठून आणणार? इथे ते गुंठा कुठे बघायला नाही मिळणार.
आणखी एक प्रश्न आहे.
हॅलो. अरे येईल तेव्हा निघेल तेव्हा फोन कर.
इथून मच्छीमारी गुजरातपासून तो इथपर्यंत हा जो पट्टा आहे, इथपर्यंत मच्छीमारचं प्रजनन क्षेत्र आहे.
हो हो.
आणि जाळ, घोडा, जाळ, घोळ, रावस, पापलेट ह्यांचं हे आगर आहे. एवढा एवढाच पट्टा. मुंबईचे सुद्धा इथे येतात
मुंबईची गुजरात सरकार.
आणि ह्याच्यावरून मच्छीमारांमध्ये मारामाऱ्या पण होतात क्षेत्रावरून. सबंध मच्छीमारांमध्ये समृद्ध जवळ दोन लाख ते ह्याच्यावर अवलंबून असणारे लोक आहेत मच्छीमारीवर अवलंबून. कारण त्याच्यामध्ये किती फार मासे नुसतं म- जाणारे वेगळे असतात, समोर बोंबील आहे ते लावणारे.